श्रोते हो नमस्कार. घरकुल या कार्यक्रमात मी वैदेही चौरे आपणा सर्वांचं स्वागत करते. श्रोते हो, आयुष्यात आपण आपले छंद जोपासत असतो, पण या छंदातून आनंद मिळेल तर क्या बात है. खरंच त्यामुळे आज आपण विषय निवडलाय छंदातून आनंदाकडे, आणि या विषयावर आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत ललित कला विभाग आणि छंद मंदिर येथे एचओडी म्हणून कार्यरत असलेल्या डॉक्टर SANYUKTA THORAT. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
आता जसा मी उल्लेख केला की छंदातून आनंदाकडे, एकंदरीतच छंद जोपासणं ही एक गोष्ट असते, पण त्यातून आनंद मिळवणं कसं काय शक्य होऊ शकतं, काय सांगाल त्याविषयी?
खूपच सुरेख प्रश्न आहे हा, खूप सुंदर असा प्रश्न आहे आणि लोक लक्ष पण देत नाही है ना या प्रश्नाकडे कधी पण. जनरली आपण बघतो की कुठल्याही घरात जर आपण बघितलं तर एकच असतं की मुलांनी काय व्हावं तर डॉक्टर किंवा इंजिनियर. पण आपल्या पाल्याला ना कधी नृत्य आवडतं, कधी पेंटिंग आवडतं, कधी काही लिखाण आवडतं, तर कधी त्याला म्हणजे फोटोग्राफी आवडते. पण पालकांना वाटतं हे काय, हे तर असे काहीतरी छंद आहेत, हां, याच्यामध्ये काय त्यांनी करायला पाहिजे. पण मला असं वाटतं जे आपल्याला आवडतं ना ते जर करत राहिलं ना, नृत्य आवडतं आणि नृत्य केलं तर त्याचा आनंद वेगळाच असतो आणि ते नृत्य सातत्याने कुठला विद्यार्थी करत राहिला ना तर तो एक आनंदाच्या एका वेगळ्या विश्वामध्ये नक्कीच पाऊल ठेवतो.
या आनंदाकडे वळत असताना आपण कुठले कुठले छंद जोपासू शकतो?
छंद म्हणजे नेमकं काय? माझी हौस, मला आवडणारी काहीतरी अशी आंतरिक गोष्ट जी माझ्या पाचही इंद्रियाशी संबंधित आहे. नाटक आहे, नाटकामध्ये अभिनय आहे, संगीत आहे, मला गायनाची आवड आहे किंवा मला तबला आवडतो, मला हार्मोनियम आवडतं, मला फोटोग्राफी, मला हे नेचर फोटोग्राफी, मला वाईल्ड फोटोग्राफी हे सगळं आवडतं किंवा मला फंक्शन फोटोग्राफी सुद्धा आवडते का लग्न समारंभाचा फोटो नीट नेटकं, कारण ते असे क्षण असतात आयुष्यातले, ते प्रत्येकाला टिपावेसे वाटतात है ना.
हम्म. हम्म.
तर असे छंद असू शकतात आणि या छंदाकडे वाटचाल ही केलीच पाहिजे मला असं वाटतं.
मग या छंदाकडे वाटचाल करण्यासाठी विद्यार्थ्यांना कुठल्या कुठल्या सोयी सुविधा आहे किंवा विद्यार्थी कशी वाटचाल करू शकतात?
हां, आत्ता आला हा बरोबर प्रश्न. हे बघा, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाकडून विद्यापीठ अनुदान आयोगाच्या योजनेनुसार राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाने एकोणीसशे साठ मध्ये विद्यापीठाच्या विद्यार्थ्यांच्या कार्यक्षमतेच्या विकासाकरिता निरनिराळ्या छंदात मार्गदर्शन करण्याचे उद्देश म्हणून हे छंद मंदिर स्थापन केलेले आहे.
मग या छंद मंदिरमध्ये एखाद्याला रजिस्टर्ड करायचं असेल तर काही एलिजिबिलिटी असते का त्याची?
कोणीही करू शकतं, मात्र तो नागपूर विद्यापीठाच्या कुठल्याही विषयाचा विद्यार्थी असला पाहिजे, फक्त हीच त्याची एलिजिबिलिटी आहे.
याला वयोमर्यादा काही असते का?
नाही, याच्यासाठी वयोमर्यादा नाही, कारण हा छंद आहे. तुम्ही कुठल्याही वयात येऊन आपला छंद जोपासू शकता आणि छंदातून आनंद घेऊ शकता.
हां, यात कुठले कुठले कोर्सेस असतात आणि त्याचं कालावधी काय असतो?
हां, सध्या छंद मंदिरमध्ये चालत असणारे जे कोर्सेस आहेत ते म्हणजे wood art, wood carving, electronics, digital photography, clay modelling व पेंटिंग, मोबाईल रिपेअरिंग अशा महत्त्वाच्या ज्या गोष्टी आहेत त्याचं ट्रेनिंग दिलं जातं. आणि हे कोर्सेस जे आहेत ते तीन महिन्यासाठी असतात, सर्टिफिकेट कोर्स आहे.
हां, आणि मग कोर्स झाल्यानंतर प्रमाणपत्र देण्यात येतं मुलांना.
प्रमाणपत्र नागपूर विद्यापीठाकडनं देण्यात येतं. याचे एक थेअरी पेपर आणि प्रॅक्टिकल असेसमेंट असतात.
हं.
विद्यार्थ्यांचं मूल्यांकन होतं, फील्ड वर्क होतं, एक प्रदर्शनी पण सुद्धा विद्यार्थ्यांच्या भल्यासाठी आणि त्यांच्या कलाकृतीसाठी प्रदर्शनी पण घडवल्या जाते त्या तीन महिन्याच्या कालावधीत.
एकंदरीतच या प्रत्येक कोर्समध्ये काय काय शिकवण्यात येतं?
जसं मी आता डिजिटल फोटोग्राफीविषयी माहिती देते. या आजच्या आधुनिक युगात डिजिटल कॅमेऱ्याचा उपयोग होत असून सर्वत्र डिजिटल कॅमेरे पाहावयास मिळतात.
हं.
डिजिटल कॅमेरेची माहिती तंत्र शिकणे, डिजिटल कॅमेऱ्याचे महत्त्व, तसेच कमी वेळात छायाचित्र देणे, फोटो फ्रेम, फोटोचे संकलन करणे व व्यावसायिक दृष्टिकोनातून छायाचित्रणाचे विषय शिकविणे हेच उद्दिष्ट समोर ठेवून या सगळ्या गोष्टीचा डिजिटल फोटोग्राफी शिकवताना याचा समावेश होतो.
हां, मग वूड कार्व्हिंगमध्ये काय असतं नेमकं?
वूड कार्व्हिंगमध्ये पहा, यामध्ये वूड टर्निंग आणि फ्रेटवर्कचे काम समाविष्ट आहे. विद्यार्थी ह्यात फ्रेटवर्कने तयार केलेले कॉर्नर्स अथवा स्टँड, टेबल लॅम्प, शेड्स इत्यादी शोभेच्या वस्तू, त्याचप्रमाणे वूड टर्निंगने तयार केलेले टेबल लॅम्प, फ्लॉवर पॉट आदी वस्तू, तसेच विद्यार्थ्याच्या कल्पनेनुसार आणि त्यांच्या कल्पकतेनुसार इतर शोभेच्या वस्तू वूडनी ते तयार करतात.
हां, हे तर झाले दोन कोर्सेस. या व्यतिरिक्त आपण म्हणालात की इलेक्ट्रॉनिक्सचं पण काही ज्ञान देण्यात येतं, त्यात काय असतं?
हो, कारण की आजकाल तुम्ही बघताच की मोबाईल वारंवार खराब होतो आणि आपल्याला जावं लागतं आणि मी असं ऐकलेलं आहे की अरे हे तर घरीच ठीक झालं असतं पण उगाच हजार रुपये गेले.
हं.
तर त्यासाठी म्हणून माहीत आहे का, मुलांना आपण याच्यामध्ये मोबाईल रिपेअरिंग विषयी माहिती देतो, जेणेकरून तो पटकन एक व्यवसाय पण त्याला होऊन जातो. एक त्याच्यामध्ये जी एक काय म्हणतात तर तंत्र शिकण्याची जी एक जिद्द असते ती पण तीन महिन्यामध्ये तो कव्हर करू शकतो.
हं.
तर यामध्ये कसं इलेक्ट्रॉनिक्स कंपोनंट बाबत संक्षिप्त माहिती देऊन त्याबद्दलची ओळख आणि इलेक्ट्रॉनिक वस्तूंची जुळवणी करणे शिकविले जाते.
म्हणजे इलेक्ट्रॉनिक्स संबंधी बरेचशा गोष्टी त्यामध्ये अंतर्भूत असतात असं म्हणता येईल. त्यानंतर आपण उल्लेख केला होता क्ले मॉडेलिंगचा आणि पेंटिंगचा, तर त्यात नेमकं काय असतं?
मातीच्या मूर्ती, पुतळे इत्यादी व वॉटर कलर, ऑइल कलर आदीने काढलेली चित्र यांचा समावेश क्ले मॉडेलिंग आणि पेंटिंगमध्ये होतो. विद्यार्थी मातीच्या मूर्ती, पुतळे, फ्लॉवर पॉट्स, भांडी इत्यादी तयार करून रंगवितात.
हं.
तसेच चित्र काढून ते वॉटर कलर किंवा ऑइल कलरनी रंगवितात.
या व्यतिरिक्त मोबाईल फोन रिपेअरिंग ते इलेक्ट्रॉनिक्समध्येच येतं की त्याचं एक वेगळं हे आहे?
हां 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 आता काय इलेक्ट्रॉनिकमध्ये तर येतच होतं, पण आता एक वेगळा अजून कोर्स झालेला आहे, तो म्हणजे मोबाईल फोन रिपेअरिंग. जसं मी इलेक्ट्रॉनिक सांगताना मोबाईलवरच भर दिला होता, कारण तीच एक अशी वस्तू आहे की जी सर्वांच्या हातात आता आहे.
हां.
आणि सर्वांना त्याची आवश्यकता आहे. तर यामध्ये बेसिक इलेक्ट्रॉनिक्स बाबत संक्षिप्त माहिती देऊन काही ज्या माहिती आहे त्या अशा की information about network and its service, information about handset, problems and troubleshooting, information study about software, practice on bubble formation and others. हे सगळं मोबाईल रिपेअरिंग सर्व्हिसेसमध्ये येतं.
या व्यतिरिक्त आणखी काही कोर्सेस आहेत का?
आता जसं मी तुम्हाला सांगू इच्छिते की छंद मंदिर हे ललित कला विभागाला मर्ज झालेलं आहे, कारण ललित कला विभागामध्ये संगीत, नृत्य, नाटक, चित्रकला आणि शिल्पकला याचा समावेश आहे.
हं.
याची दोन वर्षाचा डिग्री कोर्स आहे हा, ठीक आहे.
हं.
तर छंद मंदिरमध्ये आलेले जे कोर्सेस आहे, सर्टिफिकेट कोर्सेस, ते याच्याशी संबंधित आहे, म्हणून छंद मंदिर हे ललित कला विभागाला मर्ज झालं.
हं.
तर आता या व्यतिरिक्त पुढे, कारण फरवरी दोन हजार चोवीस मध्येच मर्ज झाल्यामुळे आता पुढील वाटचाल याची थोडी बदलणार आहे, याचे अजून काही आयाम समोर येणार आहेत. खास करून या छंदामध्ये ज्या मुली, ज्या महिला काही कारणास्तव आपला छंद जोपासू शकले नाही, काहींचं दुसरीकडे जॉब, काही डॉक्टर झाले, इंजिनियर झाले, परंतु संगीताची, पेंटिंगची, नृत्याची हौस राहून गेली, त्यांच्याकडे आपण लक्ष देणार आहे.
हं.
तसंच काही बालसंगोपन आणि संसारात गुंतल्या त्यांच्यासाठी आपण विशेष करून लक्ष देणार आहोत की त्यांच्यासाठी आपण या छंद मंदिरामध्ये प्रवेश घेऊन त्यांचा छंद जोपासण्यासाठी काय करता येईल याच्याकडे विशेष लक्ष देणार आहोत.
हां, म्हणजे महिलांसाठी स्पेशल काही करता येईल का या विषयावर फोकस असणार आहे. आपण उल्लेख केला की फेब्रुवारीपासून मर्ज झालं आणि आता वाटचाल सुरू झालेली आहे. या वाटचालीमध्ये सर्टिफिकेट कोर्स जर करायचा असेल तर त्याची ऍडमिशन प्रोसेस काय असते आणि ती ऍडमिशन आपण कधी घेऊ शकतो?
सर्टिफिकेट कोर्सेस हे तीन तीन महिन्याचे असल्यामुळे ॲडमिशनसाठी तुम्ही नागपूर विद्यापीठाचे विद्यार्थी आहेत हा क्रायटेरिया आपण बघतो. रजिस्ट्रेशन फीज असते, खूप नॉमिनल फीज आहे. आतापर्यंत एक हजार रुपये पूर्ण कोर्सची फीस होती आणि पुढेही कदाचित तशीच राहणार आहे. आणि बस फीज भरायची, रजिस्ट्रेशन करायचे आणि सगळे क्लासेस संध्याकाळी असतात
हं, वेळा काय असतात क्लासेसच्या?
साडेचार ते साडेसात.
साडेचार ते साडेसात यावेळेस या क्लासेसचं आयोजन करण्यात येतं. आता हे करत असताना तीन तीन महिन्याचे कोर्स आयोजित करण्यात येतात असं आपण म्हटलं, मग या तीन महिन्याचे जे कोर्स असतात ते कधी कधी सुरू होतात?
तर प्रथम सत्र यांचं एक एप्रिल ते तीस जून, मग एक जुलै ते एकोणतीस सप्टेंबर, मग एक ऑक्टोबर ते एकतीस डिसेंबर, मग एक जानेवारी ते एकतीस मार्च, असे हे चार सत्र असतात.
हं. हां, या सत्रांमध्ये कुठल्याही तीन महिन्यांमध्ये आपण हे कोर्सेस करू शकतो.
हो.
यासाठी एखाद्या विद्यार्थ्याला आता एखाद्या मोबाईल रिपेअरिंगला म्हणा किंवा पेंटिंगला ऍडमिशन घ्यायची आहे तर मग तो दोन्ही एकत्र करू शकतो का?
नाही नाही नाही, यामध्ये कसं आहे की सगळे कोर्सेस संध्याकाळी आहे, साडेचार ते साडेसातच्या मध्ये आहे, त्यामुळे एका विद्यार्थ्याला त्याच्या एकाच छंदामध्ये ते सर्टिफिकेट कोर्ससाठी ॲडमिशन मिळू शकते.
हां, म्हणजे एका वेळेला फक्त एक कोर्स एखाद्या विद्यार्थ्याला करता येतो.
हा कोर्स कंप्लीट झाल्यानंतर मग नंतर त्याची काही प्रदर्शनी वगैरे भरवण्यात येते का?
हो हो. काय असतं माहिती आहे का याच्यामध्ये? प्रमाणपत्र. हं. ज्या विद्यार्थ्यांचे छंद मंदिरात काही वस्तू तयार केल्या असतील व ज्याचे एकूण कमीत कमी उपस्थित पंच्याहत्तर टक्के अशा विद्यार्थ्यास प्रमाणपत्र दिले जाते. छंद मंदिरात विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या वस्तूंचे प्रदर्शन साधारण जानेवारी महिन्यात भरते. याच वेळी विद्यार्थ्यांचे स्नेहसंमेलन देखील आयोजित केले जाते.
आता ॲडमिशन प्रोसेस करत असताना विशिष्ट काही जागा असतात का की एवढ्याच ॲडमिशन घेतल्या जातील?
हो, वूड आर्ट, वूड कार्विंगसाठी आठ आहे, इलेक्ट्रॉनिकसाठी बारा आहे, डिजिटल फोटोग्राफीसाठी नऊ आहे, क्ले मॉडेलिंग व पेंटिंगसाठी बारा आहे, मोबाईल फोन रिपेअरिंगसाठी दहा आहेत.
तर अशा वेगवेगळ्या जागांमध्ये तितक्या जागा घेतल्या जातात आणि त्यांना प्रशिक्षण दिलं जातं.
हं, हं, दिलं जातं.
जर एखाद्याची ॲडमिशन नाही झाली तर मग त्याला नेक्स्ट सेशनमध्ये किंवा सत्रामध्ये ॲडमिशन करता येईल अशी.
हो हो हो. त्याला तीन महिने थांबावं लागेल. मग नेक्स्ट तीन महिन्याच्या ह्याच्यात आपण त्याला पहिले वेटिंगमध्ये ठेवतो, मग दुसऱ्या तीन महिन्याच्या ह्याच्यात त्याला आपण प्रायोरिटी देतो.
हां, एकंदरीतच संपूर्ण छंद मंदिराविषयी आपण माहिती दिली आहे, पण याचा आयुष्यात पुढे काय उपयोग होतो असं आपल्याला वाटतं?
खूप उपयोग होतो. मला तर असं वाटतं की करिअर करावं या क्षेत्रामध्ये. आता न्यू एज्युकेशन पॉलिसीमध्ये पण बघा की इव्हन जॉग्रफी सुद्धा शिकवण्यासाठी थिएटर अभिनयाचा उपयोग होतो आहे. मॅथमॅटिक्स शिकवण्यासाठी सुद्धा तुम्ही बघा ना, नर्सरीमध्ये जेव्हा एक मूल ॲडमिशन घेतो तर तुम्ही काय बोर्ड आणि एक खडूनी थोडी शिकवू शकता. तुम्हाला त्यांच्यासमोर त्यांच्यासाठी थोडासा डान्स करावा लागतो, अभिनय करावा लागतो, त्यांना तुम्हाला कावळा होऊन दाखवावं लागतं, त्यांना तुम्हाला कबूतर होऊन दाखवावं लागतं. म्हणजे काय आहे, परफॉर्मिंग आर्ट्स आपल्या शिक्षण क्षेत्रात अगदी आपल्या बालपणापासून सोबत आहे, फक्त दुर्लक्षित होतं. आता पुन्हा एकदा त्याच्यावर लक्ष जात आहे. त्यामुळे काय होईल की एम एफ ए केलं थिएटरमध्ये, डान्समध्ये, म्युझिकमध्ये, पेंटिंगमध्ये, अप्लाइड आर्टमध्ये, स्कल्पचरमध्ये, तर तुम्हाला जॉब अपॉर्च्युनिटी अजून मोकळ्या होतील.
म्हणजे केवळ छंदच जोपासला जाणार नाही तर आनंद मिळेल जो अर्थार्जन करून आपण मिळवू शकतो असं देखील म्हणता येईल.
हां.
त्या व्यतिरिक्त एखादा व्यक्ती स्वतःचे छंद जोपासून आनंद कसा मिळवू शकतो, काय सांगाल त्याविषयी?
जसं आता मी लहानपणापासून जेव्हा नाट्यक्षेत्रात आहे तर मी बघितलं की कोणीही फुल टाईम दिवसभर नाटकाचं ट्रेनिंग देत नाही आहे, नाटकाची नोकरी करत नाही आहे, नोकरी करतात त्या बँकेची, मात्र अभिनयाचा जो त्यांचा छंद आहे त्याच्याकडे त्यांचं दुर्लक्ष नाही, तो जोपासायला संध्याकाळी तालमीला येतात आणि प्रयोग करतात, सुट्ट्या घेतात, ते आपला जो छंद आहे तो जोपासतात. अभिनयाचा छंद आहे त्यांना तर सा- संध्याकाळच्या तालमी आणि एका मोठ्या चांगल्या हॉलमध्ये प्रयोग, हा जो आनंद असतो ना तो काही वेगळाच असतो. तर त्यामुळे ते आपलं अर्थार्जन, आपल्या परिवाराची सुरक्षा, आपलं सगळं अर्थ पाहून, आपल्या सगळ्या आयुष्याच्या सगळे गोष्टी पाहून आणि मग आपला छंद जोपासतात, तर त्याच्यातनं एक वेगळा आनंद तर मिळतोच मला असं वाटतं. आणि हां, मुख्य गोष्ट म्हणजे जेव्हा थिएटर ट्रेनिंग आपण घेतो त्यावेळेला आजकाल अगदी योगा, प्राणायाम, ध्यान या सगळ्या गोष्टी थिएटर ट्रेनिंगमध्ये घेतल्या जातात आणि या गोष्टींमुळे माहिती आहे का तुमचं मानसिक आरोग्य, शारीरिक आरोग्य ठीक राहतं आणि महत्त्वाचं म्हणजे मानसिक आरोग्य हे ठीक राहतंच. मानसिक आरोग्य ठीक राहिलं तर शारीरिक आरोग्य स्वतःहूनच ठीक राहील. तर ही एक महत्त्वाची गोष्ट आहे.
हं.
आपल्या या छंदामधनं आपल्याला इतक्या सगळ्या गोष्टी आपल्याला मिळू शकतात. आणि हां, पु ल देशपांडेंनी म्हटलेलंच आहे की आयुष्य आपलं जे पुरवण्यासाठी नोकरी करा, पण फक्त जगण्यासाठी मात्र कुठली तरी कला शिका.
हां, तर ते खूप महत्त्वपूर्ण आहे. सरते शेवटी आमचे श्रोता आजचा जो कार्यक्रम ऐकत आहेत त्यांना काय संदेश द्याल?
एक चांगली संधी आहे, घरी बसू नका, कंटाळू नका लाईफला. आणि संध्याकाळचा वेळ तुमचा जो असतो तर संध्याकाळी घरी जाण्याऐवजी छंद मंदिरात या. नृत्य आवडतं नृत्यामध्ये ॲडमिशन घ्या, नाटक आवडतं नाट्यामध्ये घ्या, तसंच पेंटिंग आवडत असेल तर पेंटिंगमध्ये घ्या आणि आपल्या या छंदातनं आपल्या जीवनामध्ये आनंद भरू शकता तुम्ही, भरून घ्या.
डॉक्टर संयुक्ता थोरात, आपण इथे आलात आणि छंदातून आनंदाकडे याविषयी आमच्या सर्व श्रोत्यांना मार्गदर्शन केलं. आकाशवाणीतर्फे मी आपले आभारी आहे. धन्यवाद. नमस्कार. श्रोते हो, छंदातून आनंदाकडे या विषयावर राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाच्या ललित कला विभाग येथे विभाग प्रमुख म्हणून कार्यरत असणाऱ्या डॉक्टर संयुक्ता थोरात यांची वैदेही चौरे यांनी घेतलेली मुलाखत आपण ऐकली आजच्या घरकुल या कार्यक्रमात. पुन्हा भेटू या पुढील कार्यक्रमात, तोपर्यंत नमस्कार. या कार्यक्रमाच्या सादरकर्त्या होत्या संगीता अरजपुरे. ही Akashvani Nagpur केंद्राची निर्मिती होती.